Smart Ahmednagar news.
अंबर प्लाझा मागील मोकळ्या जागेत भीषण आग, सुदैवाने जीवितहानी नाही. अहमदनगर. अहमदनगर शहराच्या बसस्थानक परिसरातील अंबर प्लाझा येथे भीषण आग लागली आहे. बुधवारी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास माळीवाडा बसस्थानक परिसरात असलेल्या अंबर प्लाझा इमारतीच्या पाठीमागील उज्ज्वल नगर येथील मोकळ्या जागेत प्लास्टिकचे पाईप ठेवण्यात आले होते. या पाईपला अचानक भीषण आग लागली. अतिउष्णतेमुळे ही आग लागल्याचे समजते. आगीची माहिती अग्निशामक दलास कळाल्यानंतर बंब तत्काळ घटनास्थळी दाखल झाला असून आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येत आहे. आगीचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. उपसंपादक Farhan Shaikh, bureau report, smart Ahmednagar news.
Police उपनिरीक्षक सुखदेव दुर्गे, कोतवाली पोलीस स्टेशन. उज्ज्वल कॉम्प्लेक्स पाठीमागे अ, मोकळ्या जागेत अ, लागलेली आग अ, त्या उष्णतेमुळे लागली असेल. त्याचा काही कोणा म्हणजे हे त्याच्यामध्ये कोणाचा काही उद्देश दिसून येत नाही, तरी लोकांनी यापुढे सुरक्षता घ्यावी.
Smart Ahmednagar news.